मंडळी, स्टार प्रवाहावरील स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार चोवीस हा सोहळा नुकताच मोठ्या थाटामाटात पार पडला. हा पुरस्कार सोहळा नुकताच पार पडल्यानंतर सगळ्याच विजेत्यांची नावं आता समोर आली आहेत. गेल्या काही वर्षापासून मराठी वाहिन्यांमध्ये स्टार प्रवाह टी आर पीच्या शर्यतीत अगदी अव्वल स्थानावर आहे. त्यामुळे या वाहिनीची कोणती मालिका यंदा सर्वोत्कृष्ट ठरणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागलं होतं. तर स्टार प्रवाह पुरस्कार सोहळ्याची गेल्या अनेक दिवसापासून चर्चा चालू होती. या कार्यक्रमात सगळ्याच कलाकारांनी जबरदस्त परफॉर्मन्स देऊन सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. यंदा कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची धुरा ईशा केसकर, तेजश्री प्रधान व अभिजित खांडकेकर यांनी सांभाळली. याशिवाय विशाखा सुभेदार आणि पंढरीनाथ कांबळे यांनी प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. आता पुरस्कारामध्ये कोणी बाजी मारली हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर गेल्या दीड वर्षापासून स्टार प्रवाहावर ठरलं तर मग ही मालिका टी आर पीच्या शर्यतीत अगदी आघाडीवर आहे. मालिकेची लोकप्रियता आणि प्रेक्षकांनी दिलेल्या मतांच्या आधारे यंदाचं स्टार प्रवाह महामालिका या पुरस्कारावर ठरलं तर मग या मालिकेने आपलं नाव कोरलं आहे. या पुरस्काराशिवाय सर्वोत्कृष्ट आईवडील, सासूसून, खलनायिका, जोडी, कुटुंब या महत्त्वाच्या पुरस्कारांवर सुद्धा या मालिकेच्याच कलाकारांनी आपलं नाव कोरलं आहे. तर बघूया स्टार प्रवाह पुरस्कार सोहळ्याच्या विजेत्यांची यादी. सर्वोत्कृष्ट नवीन सदस्य स्त्रीमध्ये गुंजा कुण्या राजाची गतू राणी, तर सर्वोत्कृष्ट नवीन सदस्य पुरुषांमध्ये सागर प्रेमाची गोष्ट. सर्वोत्कृष्ट ग्लॅमरस चेहरा स्त्रीमध्ये सावनी प्रेमाची गोष्ट. यानंतर सर्वोत्कृष्ट ग्लॅमरस चेहरा पुरुषांमध्ये मल्हार तुझेच मी गीत गात आहे, तर सर्वोत्कृष्ट निवेदक वैदेही परशुरामी सारा. सर्वोत्कृष्ट आई ठरली मुक्ता प्रेमाची गोष्ट. सर्वोत्कृष्ट वडील ठरलेत अण्णा मन धागा धागा जोडित नवा, तर सर्वोत्कृष्ट भावंड ठरलीत कला नयना आणि काजल लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील. तर सर्वोत्कृष्ट मुलगी ठरली कला लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील. तर महाराष्ट्राचा धमाका ठरलाय आपला सिद्धू सिद्धार्थ जाधव. महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व सिंधू लग्नाची बेडी. तर महाराष्ट्राची लक्षवेधी जोडी ठरली पिंकी आणि युवराज म्हणजेच पिंकीचा विजय असो या मालिकेतील कलाकार. तर सर्वोत्कृष्ट खलनायिका ठरली रागिणी शुभविवाह आणि सावनी प्रेमाची गोष्ट. यानंतर सर्वोत्कृष्ट स्टायलिश जोडी नित्या व अधिराज सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेतील हे कलाकार. तर सर्वोत्कृष्ट अनुरूप जोडी सायली अर्जुन ठरलं तर मग या मालिकेतील कलाकार. तर सर्वोत्कृष्ट सासू ठरली रमाई अबोलीमधील. यानंतर सर्वोत्कृष्ट सून रमा मुरंबा. सर्वोत्कृष्ट पती ठरलाय सार्थक मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतील कलाकार. यानंतर सर्वोत्कृष्ट पत्नी ठरली भूमी शुभविवाह या मालिकेतील. तर आई कुठे काय करते या मालिकेला विशेष सन्मान पुरस्कार मिळाला. तर सर्वोत्कृष्ट परिवार ठरले सुभेदार कुटुंब ठरलं तर मग या मालिकेमध्ये. तर महाराष्ट्राची महामालिका ठरली ठरलं तर मग ही मालिका. तर या पुरस्काराविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.